नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण डोसा कसा बनवायचा ते बघणार आहे. थोडा वेगळ्या पद्धतीने आजचा डोसा आज आपण बनवणार आहे. त्यावर पेरी पेरी मसाला घालून पेरी पेरी मसाला डोसाची रेसिपी आज आपण बघणार आहे. घरीच आपण आज पेरी पेरी मसाला कसा बनवायचा ते पण बघणार आहे, घरच्या सर्व मसाल्यांपासून आणि बाहेरचा पेरी पेरी मसाला वापरून पण आज आपण मसाला पेरी पेरी मसाला डोसा बघणार आहे. चला तर मग मसाला डोस्याची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. पेरी पेरी मसाला बन डोसा बनवण्यासाठी मी मसाला बनवते घरातच. त्याच्यासाठी एक चमचा हा सांबार मसाला मी घेते. कोणता पण कंपनीचा तुम्ही कंपनीचा घेऊ शकता. मी हा एव्हरेस्टचा सांबार मसाला घेतला आहे. त्यात एक छोटा चमचा हळद टाकते मी. हे लाल तिखट टाकते एक छोटा चमचा, छोटासा चमचा गरम मसाला पूड आहे. हे धनेपूड टाकते अर्धा चमचा. हे थोडंसं पिंक सॉल्ट टाकते. हा छोटा चमचा चाट मसाला टाकते. चाट मसाला किंवा आमचूर पावडर तुमच्याकडे असेल तर ती टाकला तरी चालेल. हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आमचूर पावडरने एक चटपटीत चव येते किंवा चाट मसाल्याने. काश्मीरी लाल तिखट पण टाकते छोटा चमचा, थोडा रंग येण्यासाठी. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा मी घरात तयार केला आता पेरी पेरी मसाला. तुम्ही हा रेडी असा घेतलात तरी चालेल. हा रेडीमेड पण आहे माझ्याकडे ऑर्गॅनिकचा पेरी पेरी मसाला. कोणत्या पण कंपनीचा हल्ली मार्केटमध्ये कुठेही कोणत्याही दुकानात मिळतो पेरी पेरी मसाला, तो घेऊ शकता तुम्ही. हा डायरेक्ट टाकायचा आपल्याला. तर डोसे बनवूया. हे डोशाचं बॅटर बनवून घेतलं आहे मी. डोशाच्या बॅटरची तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे कसं बॅटर बनवायचं डोशाचं परफेक्ट प्रोसिजर करून. हा पण पेरी पेरी मसाला मी एका वाटीत थोडा काढून घेते. त्याच्यामध्ये हर्ब्स पण टाकलेले आहेत सर्व, चिली फ्लेक्स वगैरे. तुम्हाला पण ह्याच्यात चिली फ्लेक्स मिक्स हर्ब्स टाकायचे तर टाकू शकता. दोघांचा कलर एकदम सेम आला आहे, काय फरक नाही आहे. हा घरी बनवलेला आहे मी आणि हा आपला तयार आहे मसाला, पेरी पेरी मसाला. यात तुम्ही बघू शकता मिक्स हर्बचे थोडे थोडे पीस आहेत, चिली फ्लेक्सचे पीस आहेत.
तुकडे आहेत. चला डोसे बनवायला घेऊया. पाणी शिंपडायचं आहे तापलेल्या तव्यावर आणि ते पुसून काढायचं आहे कपड्याने. कपड्याने पुसलं की तव्याचं टेम्परेचर थोडं कमी होतं. तेव्हा असा एक चमचा भरून, डाळीचा मोठा चमचा घेतला आहे मी, बॅटर टाकायचं आहे आणि ते असं स्प्रेड करायचं आहे. मध्ये झाल्यावर नंतर मग ते साईड साईडने असं स्प्रेड करत जायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आता आता गॅसची फ्लेम हाय करून त्याच्यावर आपल्याला हा पेरी पेरी मसाला हाताने पण तुम्ही टाकू शकता, नाही तर चमच्याने, किंवा असे डॉट डॉटवाले डबे येतात तसा घेतला तसा आपल्याला टाकायला चांगला मिळतो, असं पण टाकू शकता तुम्ही. सर्व ठिकाणी टाकला आहे मी मसाला. आता त्याच्यावर थोडं एक चमचा तूप सोडते मी वरून. तूप तुमच्याकडे अमूल बटर असेल अमूल बटर टाकलात तरी चालेल, दोन्हीही नको असेल तेल टाकलात तरी चालेल, छान होतो. पण तुपाची एक चांगली टेस्ट येते त्याला. आणि लहान मुलं खाणार आहेत त्यामुळे शक्यतो मी तूपच टाकते तेलापेक्षा. असं इकडे स्प्रेड करून घ्यायचा आहे मसाला. आता हे साईडने आपल्या कडा सोडेल तेव्हा आपल्याला पलटी करायचं आहे. अशा साईड सोडत आल्या की असं पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण आधी उकटून घ्यायचं आहे. सर्व साईडने उकटला की त्याला सर्व करायचं आहे. तुम्हाला पलटी करायचं तर पलटी पण करू शकता, पण पलटी करायची काही जरूरत नाही त्याला. दोन्ही साईडने छान शेकला आहे. आता हा काढूया. आता दुसरा टाकूया. थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. कपड्याने पुसून घ्यायचं आहे सर्व पाणी. आता तव्याचं टेम्परेचर आपल्या थोडं सीम झालं आहे, थंड झालं आहे थोडासा तवा, ते आपल्याला बॅटर टाकून असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम फास्ट करून त्याच्यावर मसाला टाकायचा आहे. पेरी पेरी सर्व साईडनी व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. आता याच्यावर सर्व साईडनी तूप सोडायचं आहे एक चमचा. हा पण सर्व साईडनी सुटतोय काय बघायचं आहे. असा सर्व साईडनी सुटतोय. आता याला पलटी करून घेऊया. एक पलटी करून पण दाखवते मी तुम्हाला. पलटी करायचं असेल तर पलटी करून पण घेऊ शकता, पण बाहेर पलटी करत नाही डोसे असे, डायरेक्ट त्याला फोल्डच करून देतात डोशाच्या गाडीवर वगैरे.
पण आपल्याला दोन्ही साईडने शेकवून खायची सवय झाली आहे, म्हणून असं पलटी करून पण तुम्ही खाऊ शकता. त्याने थोडा मसाला खाली लागेल आपला. तर हा फोल्ड करून सर्व करूया. असा आपला पेरी पेरी मसाला डोसाची रेसिपी रेडी आहे. एकदम क्रिस्पी झाला आहे डोसा आपला, बघू शकता. बॅटरची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन तिकडे लिंकवर चेक करू शकता. कशी वाटली पेरी पेरी डोशाची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. मुलांचा आवडता आहे फेवरेट पदार्थ.